संपूर्ण जिल्ह्यामध्ये फिरतो आहे जिथे जिथे शिवसेनेचे आमदार होते त्या प्रत्येक मतदारसंघामध्ये शिवसेनेचे संवाद मिळावे झाले आणि या चाळीस गाव असेल पारोळा असेल जळगाव ग्रामीण असेल सर्व ठिकाणी जरी आमदारांनी बेमानी केली असली तरी शिवसेना आणि शिवप्रेमी जनता आजही मूळ शिवसेने बरोबरच आहे माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालीच आहे आमची शिवसेना ही शिवसेना बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच नेतृत्व उद्धव ठाकरे करताय आणि आपण सगळे शिवसेनेच्या पाठीशी आज ठाम पडून उभ्या आहात जळगावची जनता शिवसैनिक हे पाहून गर्व वाटतो आनंद वाटतो आज राज्यातलं वातावरण काय अत्यंत गंभीर आहे उद्या आपण महाराष्ट्र बंद पुकारला का पुकारला होता महाराष्ट्र बंद ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात आपल्या बहिणींवर मुलींवर माय भगिनींवर अत्याचार सुरू आहे बुक कोणची घटना आपण पाहिली दोन कोवळ्या मुलींवर ज्या प्रकारे अत्याचार झाले तो अत्याचार दडपण्याचा प्रयत्न झाला पोलिसांनी गुन्हा दाखल करायला नकार दिला दहा था, दहा था, तास त्या था, माऊलीला पोलीस स्टेशनला बसवून ठेवलं आणि त्यानंतर बदलापूर ठाण्यातली जनता लापूर त्या संख्येनं रस्त्यावर उतरली बात ता तास मुंबईची रेल्वे बंद होती मुंबई बंद होती हा जनतेचा उद्रेक आहे आणि मुख्यमंत्री गृहमंत्री म्हणतात हे विरोधकांचं कारस्थान आहे हे विरोधकांचं कारस्थान मुलींवर अत्याचार झाले हे विरोधकांचं कारस्थान पोलिसांनी गुन्हा नोंद पोलीस तुमचे आहेत ना पोलिसांनी गुन्हा नोंद करून घ्यायला नकार दिला हे विरोधकांच आमचं गेल्या कार सतरा त्या अत्याचार झाले जळगाव मध्ये या भागामध्ये अमळजेवच्या दोन घटना काल परत पाहिल्या कोल्हापुरामध्ये काल एक अशी दुर्दैवी घटना घडली अंबरनाथला दुर्दैवी घटना घडली दौंडला दुर्दैवी घटना घडली रोज कुठे ना कुठेतरी आपल्या मुलांवर आपल्या मुलींवर अत्याचार होत असताना हे सरकार विंदे सरकार खोके बोलण्यामध्ये मशगूल आहे त्याच्या विरुद्ध हा बंद आहे कि लोकांचा आवाज जनतेचा आवाज या राज्यात काय चाललाय हे कळावं निषेध व्यक्त करावा म्हणून हा बंद होता पण आता तुम्हाला समजलं असेल हायकोर्टान आता एक निकाल दिला कोणीतरी सोमय सदावर पिटिशन याचिका घेऊन कोर्टात गेला हायकोर्टामध्ये आता फडणवीसांचा माणूस कि हा बंद बेकायदेशीर आहे आणि हायकोर्टानं आदेश दिला की हा बंद तुम्ही पुकारू शकत नाही तुमचा ना, बंद हा बेकायदेशीर आहे न्यायालयाची बघायला पाहिजे न्यायदेवता ती एक स्त्री आहे अशा प्रकारे ना, ते न्यायालयानं त्या न्यायदेवतेवरच बलात्कार अत्याचार केला आपण ज्या महिलांच्या अत्याचाराविरुद्ध आवाज उठवतोय न्यायालय म्हणते तुमचा बंद बेकायदेशीर या राज्यामध्ये बेकायदेशीर सरकार चालू आहे हो या सरकार चालू आहे हो आणि त्याचा खटला न्यायालयात सुरू आहे न्यायालय त्याच्यावर निर्णय देत नाही त्या बेकायदेशीर सरकारवर निर्णय देत नाही पण या सरकारच्या जेव्हा प्रश्न निर्माण करतो ना मारदाना प्रश्न निर्माण करतो आणि बंद पुकारतो तेव्हा न्यायालय म्हणते तुमचा बंद बेकायदेशीर आहे न्यायालय किती विकली गेली आहे न्यायालयावरती दबाव आहे ही लोकशाही आहे ही लोकशाही आहे आणि या लोकशाहीला डॉ बाबासाहेब आंबेडकरांनी एक संविधान एक राज्यघटना आपल्याला दिली आणि त्या राज्यघटनेत आंबेडकरांनी सांगितलेलं आहे अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याची शक्ती आणि अधिकार लोकशाहीला घटनेनं जनतेला दिलेला आहे आणि आम्ही तो अधिकार पाळणार आहोत न्यायालय काय म्हणतात न्यायालय बेकायदेशीर अन्याय विरुद्ध आवाज उठवणं या देशामध्ये या राज्यामध्ये दे बेकायदेशीर असेल मग चाळीस चाळीस आमदार एका वेळेला कदारी करतात एका पक्षाच्या तिकिटावर निवडून येतात <laughs> कोणी राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून देत कोणी शिवसेनेच्या तिकिटावर निवडून देतात एका रात्री पन्नास पन्नास खोके घेऊन को पक्ष बदलतात ते बेकायदेशीर नाही त्याच्यावर न्यायालय निर्णय देत नाही सर्वोच्च न्यायालयात खट्ट तीन वर्षापासून सुरू आहे त्या कतदारांच्या गुण तिथे निकाल देत नाही तिथे तारखांवर तारखा तारखांवर तारखा आम्ही जातो कोर्टात उभे राहतो न्यायालयाला विनंती करतो मुख्य न्यायाधीशांना मुख्य न्यायाधीश पुढली तारीख देतात एक बेकायदेशीर सरकारला आपण प्रोटेक्शन देत आणि दुसऱ्या बाजूला या राज्यामध्ये आम्ही अन्याय अत्याचार बलात्काराविरुद्ध उभे राहिलो तर तुमच्या मिंदे सरकारला वाचवण्यासाठी तुम्ही त्या बलात्कारांच्या मागे हे न्यायालय उभं राहिलं असेल तर आपल्याला राज्य उठवून टाकावं लागेल हे सरकार बचावलं चारी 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 या आपण सगळे माननीय उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री होते तीन पक्षांचं सरकार अनेक संकट या काळामध्ये महाराष्ट्रावर आपल्यावर आली करोना सारख संकट आलं आख्या जगावर संकट आलं आपल्या देशावर सगळ्यात मोठं संकट आलं पण लक्षात घेतलं पाहिजे तुम्ही उद्धव ठाकरे फक्त जेव्हा मुख्यमंत्री म्हणून काम करत नव्हते तर आपल्या कुटुंबाचे प्रमुख आपल्या कुटुंबाचे घटक म्हणून काम करत होते आणि त्यांनी आपल्या सगळ्यांनी त्या नात्या काळजी घेतली त्या उत्तर प्रदेशमध्ये योगींच्या राज्यामध्ये भाजपच्या राज्यामध्ये कोरोनाने हजारो लोक को मरण मावली आणि ती हजारो प्रयत्न जेव्हा गंगेत सोडली जात होती बेवारसपणे तेव्हा महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे आपल्या राज्यामध्ये हे अघटित काही घडू नये म्हणून दिवस रात्र जाऊन मेहनत करत रोज सकाळी ते आपल्याशी संवाद साधत होते रात्री संवाद साधत होते त्यांनी कधी ठोम केलं नाही असे माननीय उद्धव ठाकरे आपले आजारी पडले गंभीर स्वरूपाचे आजारी पडले त्यांचं ऑपरेशन झालं ते आयसीयू मध्ये ऍडमिट होते त्यांना काही कळत नव्हते त्यांचे हातपाय हलत नव्हते आणि त्यावेळेला हे गदार हे देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदी अमित शहा यांनी कट रचून त्यांचं सरकार उठवून टाकलं त्याच कारण असं आजची मार्ग उद्धव ठाकरे मुख्यमंत्री जोपर्यंत शिवसेना इथे मजबूतीने उभी आहे तोपर्यंत त्यांना महाराष्ट्रावर अशा प्रकारे लूट आणि दरबड टाकता येणार नव्हता म्हणून शिवसेना तोडण्याचं कारस्थान या दिल्ली मधल्या दोन गुजराती व्यापाऱ्यांनी केलं आणि आपली शिवसेना खतम करण्याचा प्रयत्न केला पण त्यांच्या छाताडावर काय रोवून आपण लोकसभेच्या निवडणुका जिंकून दाखवल्या हे शिवसेना संपणार नाही नरेंद्र मोदी निवडणुकीच्या आधी चारशे चारशे आप आणि पण जागा त्यांना मिळाला नाही बहुमत गमावलं या माणसा आणि त्याच बहुमत कमी करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर त्या आपल्या महाराष्ट्रानं <laughs> केलेलं आहे महाराष्ट्रामध्ये आपण त्या महायुतीचा त्या मिंदेचा त्या अजित पवारांचा त्या देवेंद्र फडणवीसचा दारुण पराभव केला उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्राने नरेंद्र मोदीचा चारशो पारला ब्रेक लावला आणि म्हणून आज त्यांचे डोकं थोडं थोडी ठिकाणावर आहे तर आपला सगळ्यांवरती बुलडोजर फिरून आपल्याला खतम करून टाकणार त्याच्यामुळे त्यांना मी सांगू इच्छितो या महाराष्ट्राची जनता फार शाणी ज्या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आलेले आहेत लक्षात घ्या औरंगजेब गुजरातला जन्माला इथे छत्रपती शिवाजी महाराज त्या छत्रपतींच्या मातीमध्ये तुम्हाला आम्हाला अशा येणार तऱ्हे परवाय काय पंचवीस तारखेला येत ते कशाला येत आहे काय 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 काम काय काय जमिनी बिमिनी पुढे बिघायच्या आहेत का बघा का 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 काय माहितीये म्हणा दीदी करणार आहे लखपती दीदी करणार आहे पंधराशे पंधराशे रुपये बँकेत आपण कमी लखपती होत काय अरे पंधरा पंधरा लाखाचा वायदा तुम्ही केला होता त्याला विचारलं प्रधानमंत्राला मोदींजी आपने तो पंधरा पंधरा लाख रुपये देने का वादा किया और पंधराशे पंधराशे रुपये आमको हा सरकार येऊ द्या पंधराशेचे तीन हजार रुपये होते येऊ द्या आपलं सरकार तीन हजार रुपये होते अरे पंधराशे हा काय आकडे सिलेंडर चौदाशे रुपये सिलेंडर चौदाशे रुपये जाऊन बघा बाजारात पंधराशे रुपये पाच मिनिटात किराणाला गेला तर पंधराशे काय दोन हजाराचं बिल होत आहे तोंडावर आमच्या बहिणींच्या तोंडावर पंधराशे भाव तुम्ही त्यांची मत विकत घ्या महिलांना संरक्षण नाही त्याच्यावर बोलत नाही महिलांना अत्याचार होतात त्याच्यावर बोलत राज्यामध्ये कोण सुखी शेतकरी नाही कापूस पिकवणारा शेतकरी सुखी नाही समर्श मोसंबी पिकवणारा शेतकरी सुखी नाही द्राक्ष पिकवणारा सुखी नाही ऊस पिकवणारा सुखी नाही दूध उत्पादन करणारा सुखी नाही कोणाला ना भाव कोणाला आहे भाव फक्त अडाणीला आहे अंबानीला आहे पाच हजार कोटीच लग्न या देश, देशामध्ये दे पाच हजार कोटीचं लग्न होत्या लक्षात या आणि आमच्या शेतकरीच्या आत्महत्या उत्तर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त आत्महत्या होत्या विचारा त्या प्रधानमंत्र्यांना प्रश्न विचारा आपला पत्रकारांनी प्रश्न विचारावा पण पत्रकारांच्या समोर जायला जर कोणी या जगात घाबरत असेल तर ते नरेंद्र मोदी नरेंद्र मोदी पत्रका हा पत्रकारांसमोर कधीच न गेलेला पंतप्रधान आहे राहुल गांधी जातात इंदिरा गांधी दास होत्या मनमोहन सिंग दास होते, होते। जो बायडेन जातो ट्रम्प जातो पुतीन जातो पण हे विश्वगुरु होते जगाचे विश्वगुरु हे पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देत कारण ते जे भाषण करतात असं समोर त्यांचा जो स्क्रीन येतो ते बघून भाषण करतात ते भाषण कुठलं लाईट गेली का भाषण युक्रेनला युद्ध थांबवायला पुतीन रशियाला जाऊन आले या देशांमध्ये एवढे प्रश्न आहेत तितके प्रश्न आहेत मणिपूर पासून जम्मू काश्मीर पर्यंत महाराष्ट्रापासून हरियाणापर्यंत जरा त्याच्यावर बोला महाशो पण त्याच्यावर बोलायचं नाही कोणत्याही प्रश्नाला हात घालायचा नाही जगात शिरायचं एक वीस हजार कोटीच विमान घेतलं वीस हजार कोटी एअर इंडिया वाहन त्या विमानामध्ये सगळ्या त्या गोष्टी आहेत बेडरूम आहे अमुक आहे देश या देशावर लाखो कोटीचं कर्ज आहे या देशातला शेतकरी कर्ज बाजारी आहे या देशातल्या महिलांचं जगणं कठीण झालं लाखो गरिबांच्या चुली पेटत नाही आणि विश्वगुरु वीस हजार कोटीच्या विमानातून फिरतो आणि इकडे येऊन उद्या जा, जळगावला गरिबी हटाव लापत्ती निधीच्या घोषणा करणं हे ठोंग आपल्याला संपवायचं असेल तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला स्वतःचं सरकार आणावं लागेल देवेंद्र दे फडणवीस राज्य आपल्याला उठवून टाकावं लागेल ही पेशवाई आपल्याला संपवावी लागेल या राज्यामध्ये ज्या प्रकारचा जातीयवाद धर्मवाद निर्माण करून दंगली घडवण्याची कालच त्यांना सुरू आहे कारण त्यांना आता जिंकणं कठीण झालेलं आहे मग दंगली घडवायच्या जाती जातीमध्ये वाद निर्माण करायचे अशी त्या सदावरती सारखी माणसं कोर्टात पाठवायची एक त्याचे धंदे आहेत हे धंदे आपल्याला बंद करायचे बाकी कर्तनाची चिंता आपल्याला करण्याचं कारण जनता त्याचा निकाल लावणार आहे सगळ्यांना विधानसभेत जाऊन या राज्याची जनता या राज्याची जनता स्वाभिमानी आहे आहे गद्दारांच्या मागे कधीच उभी राहील छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा गद्दारीचा सामना करावा लागला पण त्या गद्दारीच्या छाताडावर पाय होऊन महाराजाने हिंदवी स्वराज्य स्थापन केलं आणि अशाच गद्दारीचा सामना करून ही शिवसेना बाळासाहेब ठाकरेची पंचावन्न वर्ष आपली वाटचाल करते त्याच्यामुळे या राज्यामध्ये आपल्याला परिवर्तन घडवायचं असेल तर पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं राज्य आणण्यासाठी सगळ्यांना कबर कसा दिला वातावरण अत्यंत उत्तम फक्त विषय जळगावचा नाही आहे आणि आख्या जळगाव जिल्ह्यातून या जिल्ह्यामध्ये आपले पाच आमदार होते पाच आमदार हे पाचही आमदार आज हे आणि करता असले याची ची चीड आपल्याला असायला असं शेवटपर्यंत या प्रत्येक आमदाराला जोपर्यंत मी याच मातीमध्ये गाडत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही अशा प्रकारे हिंद सगळावरची लाकडं बांधली पाहिजे हे पन्नास लोके त्यांना जायशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं वातावरण आपण निर्माण केलं पाहिजे शिवसेनेशी आणि करणं सोप नाहीये आज आमच्या पीठात आमच्या अन्नामध्ये विष टालवायचे आणि तुम्ही राज्य करायचे नरेंद्र मोदी आणि अमित शहाला आम्हाला सांगायचं की या महाराष्ट्राच्या अन्नामध्ये विष आला तर तुम्हाला त्याच पद्धतीनं आम्हाला जबाब द्यावा लागेल कारण हा मराठी आणि हा मराठी माणूस एकदा पेटून उठला तर विजणार नाही एकतर तो पेटत नाही आणि पेटला तर विजत नाही फक्त घोषणा होता लढावत आणला शिवाजी महाराज दुसऱ्याच्या घरात जन्माला आलेले अक्षरात आणतात आपल्या घरात नोकाय चालणार नाही आपल्या घरात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा एक सकारात्मक वातावरण निर्माण केलं आज सकाळी मला माननीय उद्धव साहेबांचा फोन आला आणि त्याने जळगाव माझ्याकडे माहिती घेतली मी म्हटलं वातावरण उत्तम आहे लोक पेटलेले आहे पण त्या त्याचा कोळसा होता कामा नाही निखाऱ्या पेटत राहायला पाहिजे निखाऱ्यावर राख साचू नये यासाठी आता या प्रत्येकाने पदाधिकाऱ्यांना काळजी घेतली पाहिजे आणि ती काळजी जर आपण घेतली तर मला खात्री आहे हे उचलू शकणार नाही याची मला खात्री आहे जे वातावरण मी पाहतोय मला पूर्ण खात्री आहे की जळगावातून जास्तीत जास्त शिवसेनेचे आमदार नव्हे नाही आणि हा षटका आपल्याला मला वाच लागेल आणि जळगावचं जे नाव या पाच कतदारांनी कलंकित केलेला आहे तो कलंका आपल्याला बाहेरचा पुसावा लागेल जय हिंद